प्रत्येकाने शिक्षण घेऊन मोठे अधिकारी व्हावे. तहसीलदार सारंग चव्हाण. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यास पोलीस प्रशासनाला मदत करावी. पो नि संजय देशमुख. साने दैनिक एकता. तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. पैठण तालुक्यातील बहुसंख्येने मुस्लिम गाव कुरणपिंपरी येथे मा साहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती निमित्ताने स्पर्धा परीक्षा, कायदा सुव्यवस्था, सामाजिक जागृता, शांतता व शासकीय योजना विषयक माहितीचे चर्चासत्र, मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात रक्तदान शिबिरही घेण्यात आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन तहसीलदार सारंग चव्हाण पैठण यांनी केले. असंख्य मुस्लिम युवकांनी रक्तदान शिबिरमध्ये सहभागी होऊन रक्तदान केले. तहसीलदार सारंग चव्हाण यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सर्वांनी मन लावून अभ्यास करावे, कारण बुद्धी विकत घेता येत नाही किंवा ती सर्वांची सारखी मिळत नाही. जो मेहनत घेईल तोच यशाचे शिखर गाठवणार. त्यामुळे सर्वांनी अभ्यास करून शिक्षण घेऊन मोठे अधिकारी व्हावे व आपल्या आईलाही मायासाहेबाची प्रतिकृती जनतेने द्यावी, असे कार्य करावे. तर संजय देशमुख, पोलीस निरीक्षक पैठण यांनी नेहमी समाजात वावरताना व आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या गावात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यास पोलीस प्रशासनाला मदत करावी व मनुवादी विचारांच्या, सामाजिक भावना भडकावणाऱ्या लोकांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवावा. तसेच कुठल्याही प्रकरणात पैठण पो ठाणेमध्ये कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला तर सक्त पाऊल उचलले जातील, असे उद्देशून सांगितले. तसेच ए पी आय जनाबाई सांगळे यांनी कायद्याची माहिती देताना विद्यार्थ्यांना कुठलेही गैरकृत्य घडत असेल तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी व कोणालाही न घाबरता धैर्याने काम घ्यावे व जर पोलिसांना माहिती न देता आली तर आपल्या विश्वातील व्यक्तीला सर्व सांगावे, जेणेकरून तुम्हाला मदत होईल. अभ्यासाच्या वेळेत मोबाईलवर इकडे तिकडे आपले वेळ वाया घालवू नये, असे आवाहन केले. आपले प्राथमिक शिक्षणाचा पाया मजबूत करावा, जेणेकरून उच्च शिक्षण घेऊन स्पर्धा परीक्षाची तयारी करता येईल. यावेळी कार्यक्रमाला पैठण तहसीलदार सारंग चव्हाण, पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख, एपीआय श्रीमती जनाबाई सांगळे, P S I Madane, P S I Lahane, महिला पोलीस अंमलदार सूर्यवंशी मॅडम, केंद्र प्रमुख खरात सर, मुख्याध्यापक संत ज्ञानेश्वर विद्यालय आपेगाव, शिक्षक समशेर पठाण, सरपंच, उपसरपंच सह सर्व ग्रामपंचायत सदस्य व शा प्य समिती हजर होती. शेवटी सामाजिक कार्यकर्ता कलीम पठाण यांनी आलेल्या सर्वांचे आभार मानले.